जो निधी प्राप्त होईल त्यातले शंभर कोटी रुपये महाराष्ट्रातल्या पोलीस दलातल्या घरांच्या दुरुस्तीसाठी खर्च करण्यात येतील. असलेली घरं ही चांगली करण्यात येतील. खरा प्रश्न निवृत्तीनंतर येतो. निवृत्त झालं की तीन महिन्याच्या आत सीपींचं नोटीस जातं, ज्याची नेमणूक केलेली आहे त्याला घर देणं आवश्यक आहे, तुम्ही घर खाली करा. कुणाची मुलं बारावीमध्ये असतात, कुणाचे आई वडील वृद्ध झालेले असतात, मुलांच्या परीक्षा असतात. घर खाली करणं आणि पोलीस दलामध्ये मोठ्या उद्योगपतींची मुलं येत नाहीत, ग्रामीण भागातनं तिथं उद्योग नाही, फारसं जमिनीचं क्षेत्र नाही, म्हणून गरीब कुटुंबातनं पोलीस दलामध्ये खूप मोठ्या संख्येने मुलं येत आहेत. इथून गावामध्ये जाऊन राहावं म्हटलं तर तिथंही सोय नसते. आज मुंबईमध्ये झोपडपट्टी बांधणाऱ्या माणसाला सहानुभूती म्हणून आम्ही एस आर ए मधनं घर देतो, पण कायद्याचं संरक्षण करणाऱ्या माणसाला मात्र आम्ही घराचं संरक्षण कुठेही देऊ शकलो नाही. साहेब, आपण मुख्यमंत्री होता, मी आपल्याला विनंती केली होती, आपण ती विनंती मान्य केली होती. त्यानंतर अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनाही मी विनंती केली, त्यांनीही अशाच कार्यक्रमामध्ये आश्वासन दिलं. आता तिसऱ्यांदा आश्वासन आपल्या नव्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलंय. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री बदलले पण आश्वासन कायम आहे. आता यातनं साहेब आपणही आम्हाला मदत करावी आणि निवृत्तीनंतर कुठंतरी स्वतःचा निवारा असला पाहिजे, यासाठी आपल्या आयुक्तांनी काही प्रयत्न सुरू केलेले आहेत, त्यात यश येईल. निवृत्त होणारा पोलीस कर्मचारी रस्त्यावर येणार नाही, त्यालाही स्वतःचं घर असेल, याची पुरेपूर दक्षता आम्ही निश्चितपणाने घेऊनच दाखवू, हेच या निमित्ताने मी आपल्याला सांगेन.